मी doctor Shilpa Naik, welcome to Urban Oasis. आज आपण बघणार आहोत की पावसाळी कामं काय काय आपल्याला करता येतात आपल्या बागेमध्ये. उन्हाळ्याचा रखरखाट संपल्यानंतर जेव्हा पहिला पाऊस पडतो आणि पानांवरनं धूळ स्वच्छ निघालेली असते तेव्हा मला खूप आनंद होतो. झाडं हिरवाईने नटून जातात पावसाळ्यामध्ये आणि पावसाळ्यामध्ये बागेत काम करण्याचा वेगळाच एक आनंद असतो. झाडं हाताळायला मजा येते, कारण आपण कुठलीही झाडं लावली की त्याची खूप शक्यता असते की ती जगणारच सगळी झाडं. त्यामुळे मी आता बागेत काय काय करते पावसाळ्यामध्ये ते तुम्हाला सांगते. तर जून ते सप्टेंबर हा पावसाळा असतो, साऊथ वेस्ट मान्सून येतो आपल्याकडे. शेतकरी ह्या सीझनमध्ये खरीप सीझन म्हणतात आणि ती कामे करतो. नंतर ऑक्टोबर ते फेब्रुवारी रबी सीझन असतो, थंडीचे क्रॉप्स उगवतो शेतकरी. आणि नंतर फेब्रुवारी ते मे जायद सीझन म्हणतात, ज्याच्यामध्ये उन्हाळ्याचे कामं करतो. टरबूज, कलिंगड, काही भाज्या अशी लावतो. हे जे शेतकरी सीझन्स फॉलो करतो तसे आपण आपल्या बागेमध्ये पण सीझन्स फॉलो करता येतील. फक्त आपल्या बागेचा दृष्टिकोन वेगळा असतो, बागेतली कामं जरा वेगळी असतात, पण शेतकऱ्यांचं जे पारंपरिक ट्रेडिशनल नॉलेज आहे ते अभ्यासलेलं केव्हाही चांगलं. मी त्याचा अभ्यास करूनच पुष्कळ पावसाळी कामं, थंडीतली कामं ही तशी फॉलो करते. तर सगळ्यात महत्वाचं काम पावसाळ्यामध्ये ते म्हणजे प्रुनिंग. प्रुनिंग केल्याने पटापटापटा झाडांची वाढ होते. जूनमध्ये पहिला पाऊस पडला की हार्ड प्रुनिंग करते. मे मध्ये खूप फळं फुलं झाडांना आलेली असतात आणि त्या फांद्या कट केल्या, प्रून केल्या की नंतर दोन तीन महिन्यात परत आपल्याला फळं फुलं मिळायला लागतात. मी तुतीचं झाड आता मागच्या महिन्यातच प्रून केलं होतं, तर आता त्याला फळं पण यायला लागली. प्रुनिंगचा अजून एक फायदा असा होतो की बागेमध्ये एअर सर्क्युलेशन वाढते. दमट ढगाळ हवा असते पावसाळ्यामध्ये, त्यामुळे डास खूप येण्याची शक्यता असते. शिवाय मिलीबग्स असतात, अफिड्स असतात, सेंटीपीड्स, मिलीपीड्स येतात. तर त्यामुळे जर आपण प्रुनिंग केलं तर उजेड पण बऱ्यापैकी येतो आणि हवा खेळती राहिल्यामुळे आपली terrace garden कोरडी राहायला मदत होते. जे प्रून केलेले आहेत, कट केलेले आहेत फांद्या आपण, त्याचं आपण आता प्रपोगेशन करतो. तर खूप झाडं आहेत ज्याचं आपण प्रपोगेशन करू शकतो. तुतीचं झाड, फळं झाड असतात, फुलं झाडं असतात, तगर, पारिजात, जास्वंद आहे, तुळस आहे, कण्हेर आहे, ह्या सर्वांचं आपण प्रपोगेशन करू शकतो. हजारी मोगरा तर फार सुंदर प्रपोगेट होतो, लवकर प्रपोगेट होतो ह्या सीझन मध्ये. तर आपण जे कटिंग केलेले आहेत, मी तुतीचं कटिंग केलेलं आहे आणि ते ते लावलेलं आहे छोट्या पॉटमध्ये. नंतर विड्याचं पानाचं पण लावलेलं आहे. आणि मग आपल्याला एक्सचेंज पण करता येतात. माझ्याकडे कलकत्ता पान नसेल तर मी ते कोणाकडनं मागवते, माझ्याकडचं मगही पान देते. असं आपल्याला एक्सचेंज पण करता येतात पावसाळ्यामध्ये आपली झाडं. तिसरं महत्वाचं काम म्हणजे सीडिंग. मी सीड ट्रे मध्ये ह्या वेळेला वेगळ्या वेगळ्या प्रकारचे घेवडे ठरवले होते आणि वाल ठरवले होते, तर ते मी आणले आणि ते लावले. मग त्याच्यानंतर सेकंड लॉट मध्ये मी आता काकडी, गोल डांगर, नंतर भोपळा आहे, नंतर तेरडा. आता मला सीझन मध्ये गौरी गणपती येतील तर मला तेरडा लागेल. तेरडा, सूर्यफूल, सूर्यफुलाचे खूप आलेले आहेत ही रोपं. आता मी ही ट्रान्सप्लांट करणार. हे जे वाढलेल्या वेली असतात त्यांना सपोर्ट पण द्यायला लागतो पावसाळ्यामध्ये. सॅपलिंग्स खूप छोटे असतात तर त्यांना मी असा ट्रेलिस बनव बनवते पावसाळ्यामध्ये. तुम्हाला जर हे जमलं नाही, उशीर झाला असेल तर तुम्हाला रेडीमेड नर्सरीमध्ये खूप प्रकारची रोपं मिळू शकतात सगळ्या भाज्यांची. ती आता राईट सीझन आहे, आता तुम्ही लावू शकता. म्हणजे दोन महिन्यामध्ये तुम्हाला हार्वेस्ट सुरू होईल, तुम्हाला भाज्या मिळायला लागतील. आता मेथी, पालक पण बेस्ट सीझन आहे. मी आता मेथी लावलेली, मेथी पण आलेली आहे. पटापटा एक पाचच दिवसापूर्वी मेथीच्या बिया टाकल्या होत्या, पालक टाकलेला आहे खूप ठिकाणी. तर पाच सात आठ दिवसात तुम्हाला आता पालक आणि मेथी मिळू शकते. जी मेथी मगाशी मी सांगितली चारच पाच दिवसापूर्वी लावली, ती मी दाखवते तुम्हाला. मी ह्याच्यामध्ये युजली लावते सीझनल्स काय असतील ते पालेभाज्या. तर ही पाच दिवसात मेथी आलेली आहे. अ, आंबट चुका आणि पालक असं मी एकत्र लावलेलं इथे. आणि आता पावसाळ्यामध्ये जून चालू झाल्या झाल्या मी हळद, आलं आणि बल्ब लावते. तर हे मी ग्लॅडिओलाचे बल्ब लावलेले आता मागच्या आठवड्यात लावले, ऍक्च्युली जरा उशीर झाला, पण ते आता पटापटा असे वाढायला लागले हे ग्लॅडिओला. आता हे मी सीड्स लावल्या आणि ते ट्रान्सप्लांट केलं किंवा नुसत्या सीड्स टाकल्या आणि हे ग्रो झालेलं आहे. पण मी मे मध्ये एप्रिलमध्ये कुठे गेले, केरळला गेले होते, महाबळेश्वरला गेले होते, तर तिथून झाडं आणली होती काही. पुनर्नवा आणलं होतं केरळवरनं, रासबेरी आणलं होतं महाबळेश्वरहून. तर ती मी ठेवून देते उन्हाळ्यामध्ये, कारण काय असतं उन्हाळ्यामध्ये शॉक लागायचे चान्सेस असतात झाडांना, त्यामुळे मी ट्रान्सप्लांट you usually करत नाही. आणि थंडीमध्ये डॉर्मंट असतात झाडं, खूप झाडं डॉर्मंट, त्यांची ग्रोथ खूप स्लो असते. त्यामुळे मी मे महिन्यात आणलेली झाडं ठेवून देते एप्रिल मे मधली. आणि मग आता मान्सून आला जून जुलैमध्ये की मग एस्पेशली खूप जोराचा पाऊस म्हणजे आषाढातला पाऊस आला की रिपॉटिंग करते मी ती ठेवलेली झाडं. तर मी रासबेरीचं आणलंय, मी दाखवते तुम्हाला. हे हे मी रिपॉट केलंय. हे रासबेरीचं महाबळेश्वरहून आणलं होतं आणि हे आता ह्या पॉटमध्ये रिपॉट केलंय. आणि बाजूला ग्लॅडिओलाचे पण बल्ब्स लावलेत. हे त्याच्या आधी लावलेले बल्ब्स आहेत, त्यामुळे ते खूप वाढलेले आहेत. आता हे रिपॉट केलंय मी हे झाड. अजून एक रिपॉट करायला लागतं, ते म्हणजे हेलिकोनिया, कर्दळ, अमॅरिलिस लिली अशी झाडं की ज्याचे कंद असतात आणि ते कंद खूप मोठे होतात. उन्हाळ्यामध्ये फ्लावरिंग सीझन असतो ह्या सर्वांचा. कर्दळी तर खूप फुललेली असते, हेलिकोनिया माझ्याकडे खूप भरपूर आला होता यावेळेला, आणि मग ते खूप जास्ती कंद होतात आणि ते सेपरेट करायला लागतात. तर मी ते रिपॉटिंग केलेलं आहे, ते दाखवते. आत्ताच रिपॉटिंग केलंय लास्ट वीक, तर ते इथे आहे. ही कर्दळ रिपॉट केली आहे, हे हेलिकोनिया सगळे रिपॉट केलेले आहेत. हे हेलिकोनियाचं छोटं झाड आहे म्हणून हे काही रिपॉट केलं नाही. जी मोठी होतात, ज्यांना कुंड्या पुरत नाहीत, मुळं त्याचे कंद खूप मोठे होतात, ते रिपॉट करायला लागतात. मग हेलिकोनिया केलं, कर्दळ केली आणि हे जिंजर प्लांट आहे, ते जिंजर प्लांट पण केलं. आता ह्याला नवीन नवीन बाजूनी खूप फुटवे येतील आणि मग भरपूर फुलं येतील ह्याला. एका महिन्यामध्येच फुलं यायला लागतात. त्यामुळे हे एक महत्वाचं काम उन्हाळ्यामध्ये असतं. तर तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा आणि urban oasis ह्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. See you next week. Thank you.